नमस्कार. अभिनेत्री सुचित्रा बांदेकर या मराठी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेत्रींपैकी एक आहेत. त्यांनी आजवर नाटक, चित्रपट व मालिका अशा तिहेरी भूमिकेतून अभिनय साकारला आहे. नुकतंच त्या बाईपण भारी देवा या अतिशय गाजलेल्या चित्रपटात देखील झळकल्या होत्या. परंतु काही दिवसांपूर्वीच त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, उत्कृष्ट अभिनयाच्या जोरावर 7 दशकाहून अधिक काळ नाट्य, मालिका आणि चित्रपटांमध्ये हुकूमत गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री सुहासिनीताई देशपांडे यांचे वयाच्या 81व्या वर्षी कर्करोगाने निधन झाले. वयाच्या 12व्या वर्षी त्यांनी कलाक्षेत्रात पदार्पण केले होते. 16वं वर्ष धोक्याचं, एक तमाशा सुंदर अशी वननाट्य त्यांनी केली. त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून बघितले नाही. तुझं आहे तुजपाशी, कथा अकलेच्या कांद्याची, सासूबाईंचं असंच असतं ही त्यांची नाटके प्रचंड गाजली. तर पुढचं पाऊल, आम्ही दोघे राजाराणी, माहेरची साडी, हिरवा चुडा सुहासिनीचा, वारसा लक्ष्मीचा आणि सिंगम अशा 100हून अधिक चित्रपटांमध्ये त्यांनी अभिनयाचा ठसा उमटवला. मात्र त्या सिंगम या हिंदी चित्रपटात शेवटच्या दिसल्या. या चित्रपटात त्यांच्यासोबत अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांनी देखील काम केले आहे. या चित्रपटादरम्यानच या दोघींमध्ये प्रेमाचे व आपुलकीचे नाते तयार झाले होते. मात्र त्यांच्या अशा निधनाने सुचित्रा यांना मोठा धक्का बसला. त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर भावूक करणारी पोस्ट शेअर केली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.